14 साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं कमीत कमी तिथून सुरुवात तरी केली, सुरुवात केली, पण अजून त्याचा शेवट झालेला नाही. ते तुमच्यापर्यंत आले की माझ्यापर्यंत आले, माझ्यापर्यंत आले की त्याच्यापर्यंत आले, द्या सोडून. काय उत्पन्नाचं साधन त्या समाजाला तेवढं सांगा. ठिकाणी मिशीला तीळ भरून येतो हे दाखवतो, पण घरात परिस्थिती काय असते ती प्रत्येकाला माहिती आहे. आम्ही नशीबवान आहोत, आमच्याकडे कोणी कर्ज काढत नाही सावेजी, कोणीच काढत नाही, आम्ही कर्ज काढत नाही. आमच्याकडे कुठलाही मुलीबाळींच्या लग्नामध्ये आम्हाला हुंडा द्यावा लागत नाही, आम्ही कोणाकडनं घेत नाही, आम्हाला द्यावा लागत नाही. तुमच्या मराठवाड्यात मी विदर्भात मी ऐकलंय, खरं असेल तर रागवू नका माझ्यावर. शिपाई जर नवरा जर एखाद्या मुलीला मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, क्लार्क मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे, साहेब मिळाला तर त्याचा आणखीन हुंड्याचा रेट ठरलेला आहे. माझ्या कोकणामध्ये हे नाही. माझ्या कोकणामध्ये सर्वसाधारणपणे दोघे एकत्र बसतात. किती लाखात लग्न होईल? 5-7 लाख रुपये. चला अर्धे अर्धे दोघांनी करूया, ते दोघांनी करूया. दोघांची शक्यता नसली तर मी आता म्हटल्याप्रमाणे एखादा क्लार्क असेल, साहेब असेल, तर लगेच चार लोक म्हणतात काय करायचे तुला मुलीकडचे पैसे, तू एवढा पगार घेतोस ना, सगळा खर्च तूच कर. आमच्याकडे मुलगी झाली तेवढाच आनंद, मुलगा झाला तेवढाच आनंद. मुलगी पण सारखी, सून पण सारखी. आम्ही नशीबवान आहोत. पण मी महाराष्ट्रातल्या आदरणीय पवार साहेबांनी मला राज्याचा अध्यक्ष केला होता. मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरलोय, मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागाची परिस्थिती बघितली आहे. आजही मी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून फिरतोय, मी लोकांचं प्रबोधन करायचा प्रयत्न करतोय. पण इतकी मराठा समाजाची परिस्थिती वाईट आहे की सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी फार भाषणाची लांबड लावत नाही. अहो नका वाजवू बेल, माझ्याकडनं पहिलाच मी आणि बरोबर मी उभा राहिलो की तिला ते बघा.
हे आपण पहिले, इकडचे पहिलेच, पण अजून बरेच आहेत, फार आहे. हा, बोला बोला.
मलाच नाही, कृपया नका कोणाला बेल वाजवू. प्रत्येकाच्या भावना प्रत्येकाला वेगळ्या जरा त्याच्या हाताने करू द्या. महाराष्ट्रामध्ये हा संदेश जाऊ द्या की तुम्ही म्हणताय तसं आम्ही राजकारणाकरता एकमेकाच्या विरोधात लढत नाही आहोत. हा संदेश महाराष्ट्रातून बाहेर गेला पाहिजे. या सभागृहाच्या माध्यमातून हा संदेश बाहेर गेला पाहिजे. कोण जर एका दुसरा प्रयत्न करत असेल त्याला काही फार सभागृह महत्व देणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी सगळं आणलंय, मी अगदी थोडक्यातच आटोपणार आहे, कारण सगळं मी सांगितलं. 102ची घटना सांगितली, 103ची सांगितली, 105ची सांगितली, त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये कशाला बोलायला पाहिजे. 1965 सांगितलं, 81 सांगितलं, त्यानंतर 2014 सांगितलं, सगळं सांगितलं.
याचा उल्लेख पुन्हा पुन्हा नुसती या ठिकाणी उल्लेख केला, त्याचा अर्थ माझ्याकडे ही सगळी माहिती आहे. इम्पेरिकल डाटा म्हणजे काय, त्याच्यावर झालेला डिबेट तोही मला माहिती आहे, तोही मला माहिती आहे. हे मगाचपासून ह्यानी दोष दिला, त्यांनी दोष दिला, त्यांनी दोष दिला. अहो, ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्याच्यामधले हे इकडचे 9 हिरे गेलेले तिकडेच आहेत ना हो, तिकडेच आहेत ना. आमच्या वतीनं आजचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे त्या समितीमध्ये होते. कशाला एकमेकाकडे आम्ही बोट दाखवायचं? आपली सगळ्यांची जबाबदारी आहे ही. अशा पद्धतीने बोटं याच्या त्याच्यावर दाखवून चालणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपली जबाबदारी कोणालाच झटकता येणार नाही. आणि कोणी असं म्हणत नाही की आमची जबाबदारी, कारण कोणाच्या ताटातलं आपण घ्यायचंच नाही. पण अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला जो तो आज प्रश्न विचारतो त्यांना मला एका वाक्यात सांगायचं आहे. आज जो तो प्रश्न विचारतो की तुम्ही सत्तेवर होतात, तुम्ही सत्तेवर होतात, तुम्ही का नाही घेतलं, तुम्ही का नाही घेऊ शकतात, आता आमच्याकडे कशाला मागताय किंवा आमच्यातलं कशाला मागताय. मला एका गोष्टीची आठवण सभागृहाला करून द्यायची आहे. पूर्वी ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे असायचे, ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे असायचे आणि त्याच्यामध्ये एक कुटुंब असायचं. कुटुंबामध्ये प्रचंड गरिबी असायची. घरचा करता पुरुष, घरची बाई इकडून तिकडून चार दाणे कुठून तरी गोळा करून आणायची, चार दाणे गोळा करून आणायची आणि ते शिजवायची. अब्दुल साहेब मंत्री महोदय, ती शिजवायची आणि ती घरची माऊली जी प्रमुख असायची ना, ती सगळ्यांच्या ताटात वाढायची. आपल्या पोरा बाळांच्या, नवऱ्याच्या, नाही तर आणखीन सासू सासरे कोण असेल त्याच्या ताटात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.